जहां तक मैं समझता हूं कि हम लोगों को लड़ना चाहिए, साथ लड़े, अकेला लड़े, लेकिन लड़ना चाहिए. ना ये हो किसी एक परिवार से, किसी एक कास्ट से ज्यादा से ज्यादा लोकसभा के उम्मीदवार हो और हम उनके उनके पीछे सिर्फ वोट बैंक बने, हम लोग वो बनने के लिए तैयार नहीं.
शोध घे प्रतिशोध नको, बोध घे परिदंभ नको, माणुसकीचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. भक्तांबद्दल मी बोलतोय याचा अर्थ मी कुणा दुसऱ्या पक्षांच्या भक्तांबद्दल बोलतोय असं माझं मत नाही. पण पांडुरंग शास्त्री आठवलेंनी आपल्या काही ओळींमध्ये उद्धृत केल्याप्रमाणे आपण भक्ती नक्की करावी, पण कुणाचीही भीती न बाळगता. या ओळी तुम्हाला सहज आठवल्या म्हणून सांगितल्या. आता मूळ विषयावरती येतोय. काल मुंबईमध्ये राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप झाला. या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपाला स्टेजवरती इतकी गर्दी होती की कोण होतं आणि कोण नव्हतं याचा उल्लेख जर मी आत्ता केला तर कदाचित आजची रात्र इथेच संपून जाईल. पण राहुल गांधींच्या भारत न्याय यात्रेमध्ये समारोपाला जी जी मंडळी आली त्यांची भाषणं मात्र झळाळून गेली. या सगळ्यांच्या झळाळलेल्या भाषणांमध्ये एक कडाडलेलं भाषण होतं डॉक्टर प्रकाश आंबेडकरांचं. प्रकाश आंबेडकर त्यांच्या भाषणामध्ये असं काही बोलले की ज्या गोष्टी ऐकल्यानंतर सगळ्यांना असं वाटलं की येस, ये होईना बात. अर्थात हे त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या विचारांशी जुळतं मिळतं घेणाऱ्या लोकांना वाटलं. पण यानंतर एक चिंतनाचा मुद्दा सगळ्यांच्या समोर येतो तो असा की आपल्याला जर खरंच असं वाटत असेल की आता आपण लढायला हवं, आता आपण एकत्र असो किंवा नसो पण लढायला हवं, हा मुद्दा त्यांनी मांडल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट झाला खरा. पण महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून गेल्या आठवडाभरात नव्हे दोन तीन आठवड्यांपासून जी काही किचकिच सुरू आहे ती किचकिच थांबायचं नाव घेत नाहीये. आज सुद्धा दोन फॉर्म्युले समोर आलेत जे वंचित शिवाय आणि वंचित सोबत असे दोन ऑप्शन सांगत होते. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला जर महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं नसेल तर गप गुमान वंचित बहुजन आघाडी जसं करते आहे तसं त्यांना करण्याचं स्वातंत्र्य या देशामध्ये आहे. पण त्यांना खाजा खाना भी है और खाजा रखना भी है. आता या सगळ्या गमती जमतीमध्ये प्रकाश आंबेडकर काय म्हणतायत ते फार महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतायत की आता या शक्तीविरुद्ध म्हणजे भारतीय जनता पार्टीने देशामध्ये जी शक्ती उभी केली आहे त्या शक्तीविरुद्ध आपल्याला लढावं लागेल आणि लढावं लागेल ते एकत्रित असेल किंवा नसेल हे मात्र भविष्यात ठरेल. आता या गोष्टीला काय म्हणायचं मलाही खरं कळत नाही. म्हणजे काँग्रेसने एकतर हात धरायचा असेल तर तो पटकन धरावा असं त्यांना म्हणायचं असेल, किंवा तुम्ही माझा हात धरूच नका असंही प्रकाश आंबेडकरांना म्हणायचं असू शकतं. पण एक मात्र गोष्ट नक्की आहे, जर इतकी वर्ष काँग्रेसच्या दालनात राहून एका रात्रीत सोडून जाणारे नेते काँग्रेसजवळ असतील तर दोन तीन जागांसाठीचा हट्ट काँग्रेसने का धरायचा? आणि इतकी वर्ष काँग्रेस का हात गरीबों के साथ, काँग्रेस दलितों के लिए ये करती है, मुसलमानों के लिए वो करती है, आणि हाच जर वंचितांचा घटक घेऊन डॉक्टर प्रकाश आंबेडकर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवी दिशा देऊ पाहत असतील तर मग अशांच्या पदरी एक चार पाच जागांचं ॲडिशनल पारडं पडलं तर बिघडलं कुठे? पण नाही, आमचा अहंकार हा आमच्या युद्धापेक्षा मोठा असतो आणि मग अशा वेळी पराभव माणसाला सहजगत्या मिळतो. आता पराभव काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला मिळेल की ते प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन महाविकास आघाडीची ही मोठ आणखी मजबूत करतील महाराष्ट्रात, हे मात्र बघणं औत्सुक्याचं आहे. पण या निमित्ताने एक गोष्ट नक्की आहे की महाविकास आघाडीची गरज सध्या वंचित बहुजन आघाडी आहे आणि वंचित बहुजन आघाडीची सुद्धा गरज महाविकास आघाडी आहे. कळतं पण वळत नाही यातला हा प्रकार आहे. दोन्ही बाजूंच्या भूमिका इतक्या ताठर आहेत की शेवटी भाजपला मात्र आम्ही सगळ्यात कसे हुशार हे सांगण्याचा मौका मिळणार असं एकंदरीत दिसतंय. भारतीय जनता पार्टी कुणाच्या मागे लागेल आणि काँग्रेस कुणाच्या मागे लागेल यापेक्षा वंचितांच्या नावाने तयार झालेला हा पक्ष खरंच वंचितांपर्यंत सत्तेची भाकरी पोहोचवणार आहे का आणि काँग्रेस या सगळ्या गोष्टींचं नकारात्मक कारण बनणार नाही ना, हेच बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा यात काही राहिलं असेल, काही गोष्टी ॲडिशनल असतील किंवा काही गोष्टी तुम्हाला अजून माहिती करून घ्यायच्या असतील तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इतर व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.